अवैध वाळू चोरीला प्रोत्साहन देणाऱ्या महसूल विभागातील अधिकाऱ्यांसह पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई करा, भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांची मागणी. सातत्याने वाळू चोरी होत असेल तर महसूल विभागातील अधिकाऱ्यांसह पोलिसांवर राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार कारवाई केली जाणार, लोणीकर. वाळू अभावी कोट्यवधी रुपयांचे काम जालना जिल्ह्यात बंद, आमदार लोणीकर यांची माहिती. अवैध वाळू चोरीला प्रोत्साहन देणाऱ्या महसूल विभागातील अधिकाऱ्यासह पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी आज दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान केली आहे. वाळू चोरणारा जेवढा गुन्हेगार आहे तेवढाच वाळू चोरीला प्रोत्साहन देणारा आहे, असं सांगत वाळू माफियावर गुन्हे 4 दाखल आहेत तर त्यांच्यावर मोक्का लावण्यात येतो, असं लोणीकर म्हणाले. सातत्याने वाळू चोरी होत असेल तर महसूल विभागातील अधिकाऱ्यांसह पोलिसांवर राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार कारवाई केली पाहिजे, अशी मागणी आमदार बबनराव लोणीकर यांनी वरिष्ठ मंत्र्यांकडे केली आहे. वाळू अभावी कोट्यवधी रुपयांची कामं जालना जिल्ह्यात बंद असून पंतप्रधान आवास योजना, रमाई घरकुल योजना यांसारख्या योजनांमधून घराची कामं करण्यासाठी वाळू उपलब्ध नसल्याचं लोणीकर म्हणाले. शासकीय काम करण्यासाठी वाळू उपलब्ध नसताना दुसरीकडे वाळूची अवैध चोरी केली जाते, हे गंभीर असल्याची प्रतिक्रिया आमदार लोणीकर यांनी दिली आहे.
हो, जिल्हाभरामध्ये अवैध वाळूचे उत्खनन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. शहागडचा पूल जो आहे त्या ठिकाणी अवैध वाळूचं उत्खनन जास्त प्रमाणावर झाल्यामुळे तो जो पूल आहे तो धोकादायक झाल्याचं प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी अहवाल सादर करण्यात आलेला आहे.
हे बघा, मी पाणी पुरवठा, स्वच्छता आणि भूजल खात्याचा मंत्री होतो. खरं म्हणजे या राज्यामध्ये चंद्रकांत दादा पाटील महसूल मंत्री असताना वाळूचं धोरण ठरलं होतं आणि या वाळूच्या धोरणानुसार वाळू काढत असताना पुलापासून 500 मीटर वाळू काढायची नाही, पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून 500 मीटरपर्यंत वाळू काढायची नाही आणि कुठलची वाळू काढायची आहे या संदर्भात सर्वे करताना भूजल खातं जे माझ्याकडे होतं, भूजल खात्याच्या अधिकाऱ्यांनी जे शासकीय पुलं आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या विहिरी आहेत, कुठलची वाळू काढायची या संदर्भात भूजल खात्यानं ज्या ठिकाणची साईट दिली त्याच ठिकाणाहून वाळू काढावी असा नियम आहे. हे धोरण आहे वाळूचं. वाळूच्या संदर्भात हायकोर्टाचा निर्णय आहे, 1 मीटरपेक्षा खाली वाळू काढायची नाही.
दुसरा नियम आहे, जे वाहनं असतात ते ग्रामीण रस्ते असतात, पुलं असतात, या ग्रामीण रस्त्यावर 13 टनापेक्षा जास्त लोड टाकायचा नाही, हायकोर्टचा निकाल आहे. आम्ही जे वाळूचं धोरण ठरवलं त्यामध्ये हे सगळं स्पष्ट आहे की छोट्या रस्त्यावर, छोट्या पुलावर 13 टनापेक्षा जास्त मोठं वाहन टाकायचं नाही. वाळू चोरी करणारे जे काही वाळू माफिया आहेत, वाळू माफिया वाळू काढताना 10 फूट 15 फूट खोलपर्यंत वाळू काढतात, मोठमोठे खड्डे काढतात, म्हणजे विहीर खोदल्यासारखे खड्डे होतात. जिथं टेंडर झालं तिथलच्या निविदा झाल्या, डेपोमध्ये फक्त 25% वाळू टाकली जाते. पूर्णा नदी आहे तळणी भागात, पूर्णा नदी आहे भोकरदन जाफराबाद भागात, या नदीमध्ये साधारणतः 500 मोठे मोठे हायवा भरून जातात, रात्रभर वाळू काढली जाते. धोरणामध्ये रात्री वाळू काढता येत नाही, रात्रभर वाळू चोरीला जाते, वाळू माफिया वाळू काढतात. डेपोमध्ये कुठेही CCTV camera लावलेले नाहीत, 10-10 15-15 फुटाचे खड्डे खोदलेले आहेत. अधिकारी जातात, वाहन पकडतात, गुन्हा दाखल करतात, दुसऱ्या दिवशी पुन्हा वाळू चालू राहते. इकडे घनसावंगी 40 गावातली वाळू काढली जाते, तिकडं 150 हायवा भरून जातात रात्री. म्हणजे घनसावंगी तालुक्यातली वाळू, मंठा तालुक्यातली वाळू, भोकरदन जाफराबादची वाळू खुलेआम 500 हायवा भरून जातात रात्रीचे. मी जिल्हा नियोजन विकास मंडळाच्या बैठकीत हा विषय मांडला, कलेक्टरच्या दालनात 10 मीटिंग झाल्या, SP कलेक्टरच्या बैठकीत हा विषय मांडला. आणि खरं तर जिल्हा अधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याही लक्षात आणून दिलं, कोट्यावधी रुपयांची कामं आमच्या जिल्ह्यामध्ये वाळू अभावी बंद आहेत. जलजीवन मिशनमध्ये महाराष्ट्राला 35,000 कोटी रुपये आले. विहिरीला वाळू नाही, टाक्या बांधायला वाळू नाही, रायझिंग मेनला वाळू नाही, कुठेही वाळू नाही, एवढं मोठे काम आहेत. आता हा जालना अंबड घनसावंगी रस्ता टोपलंभर वाळू नाही त्याला, पूर्ण या रस्त्याला कच वापरला, म्हणजे रॉ मटेरियल भुकटी खडी क्रेशरवरची 25-25 वर्षाचे ढिगारे त्याच्यात वापरले, रोड फुटला. वाळू नाही म्हणून जालना जिल्ह्यात जे काही पंतप्रधान आवास योजना आहे, मोदी आवास योजना आहे, अहिल्याबाई होळकर योजना आहे, रमाई योजना आहे, शबरी योजना आहे, माझ्या विधानसभेत 8,000 घरकुलं मंजूर आहेत, त्याला वाळू नाही. म्हणजे एकीकडं शासकीय कामं, शाळा खोल्या, ग्रामपंचायती, बिल्डिंगा याला वाळू नाही आणि दुसरीकडे वाळू चोरी होते. हे जे काही 500-600 हायवा भरून जातात याचे सारे फोटो मी जिल्हा पोलीस प्रमुखांना टाकले वाहनांचे रात्री 11-11 वाजता, कलेक्टरला याचे फोटो टाकले. मी विधानसभेत हा प्रश्न मांडला, जर एखादा कलेक्टर आणि एखादा जिल्हा पोलीस प्रमुख जर खमके असेल, ज्या भागात वाळू चोरी होते, हायकोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन होतं, त्या भागातल्या PIची जबाबदारी आहे किंवा PSIची जबाबदारी आहे, तिथलच्या तहसीलदारांची जबाबदारी आहे, तिथलच्या SDMची जबाबदारी आहे, तिथलच्या DYSPची जबाबदारी आहे. आणि माननीय राधाकृष्ण विखे साहेबांनी वाळूचं जे धोरण ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाळू चोरणाऱ्या लोकांना मदत करणारा PI असेल, PSI असेल, तहसीलदार असेल, DYSP असेल किंवा SDM असेल, तर जेवढा वाळू चोरणारा गुन्हेगार आहे तेवढा वाळू चोरणाऱ्याला सपोर्ट करणाऱ्याला, माफियाला सपोर्ट करणारा सुद्धा गुन्हेगार आहे. वाळू माफियावर 4 गुन्हे दाखल झाले की त्याच्यावर मोका लावता येतो आणि सातत्यानं वाळू चोरी होत असेल तर मी सांगितलेल्या या अधिकाऱ्यावर सुद्धा राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली गुन्हा दाखल होऊ शकतो. मी विधानसभेत हे मांडलेलं आहे. माननीय राधाकृष्ण विखे साहेबांनी उत्तरात सांगितलं की आम्ही आता धोरण करतोय आणि याचे अधिकार ग्रामपंचायतीला देतोय. सर्वसामान्य माणसाला घर बांधायचं, सर्वसामान्य माणसाला शाळा खोली बांधायची गावाची, तर झोपडपट्टीमध्ये घरकुलं बांधायचे, याला वाळू नाहीये आणि चोरी मात्र सर्रास चालू आहे. याची सारी जबाबदारी जिल्हा पोलीस प्रमुख आणि SPची आहे. मी हे मांडलंय, याची चौकशी करण्याचं मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता हेच चालतं जोरात.